निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी येवला शहरामध्ये प्रचार रॅली निघाल्या असून एकीकडे महायुतीचे उमेदवार छगन भुजबळ यांची प्रचार रॅली सुरू असतानाच दुसरीकडे महाविकास आघाडीचे उमेदवार माणिकराव शिंदे यांची प्रचार रॅली निघाली. यावेळी मोठ्या संख्येने समर्थक या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. येवल्यात नक्कीच परिवर्तन होऊन तुतारी वाजणार अशी प्रतिक्रिया माणिकराव शिंदे यांच्या पत्नी उषा शिंदे यांनी दिली आहे.
आज या ठिकाणी सांगता रॅली होत आहे येवल्यामध्ये. महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट माणिकराव माधवराव शिंदे, निशाणी आहे त्यांची तुतारी वाजवणारा माणूस. तर आज या ठिकाणी सांगता रॅलीमध्ये अतिशय उत्स्फूर्तपणे लोकांनी सहभाग घेतला आहे. कोणत्याही भूलथापाला बळी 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 न पडता.
आज महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माणिकराव माधवराव शिंदे यांच्या सांगता सभेसाठी आज येवले शहरातून रॅली निघालेली आहे. आज एवढी भव्य दिव्य जी रॅली निघालेली आहे हे पाहून नक्कीच माणिक भाऊंचा विजय हा सुकर झालेला आहे.
शंभर टक्के तुतारी वाजणार म्हणजे वाजणार तुम्हाला या रॅलीवरनं. आणि आमच्याकडे कुठलेही भाडोत्री महिला किंवा भाडोत्री पाचशे रुपये रोजाचे माणसं नाही आहे. ही येवल्याची जनता आहे, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे आणि ह्या वेळेला बदल होणार.